आता येताना बघितलं गावामध्ये डिवायडर काही अर्धवट सोडले गेलेले आहेत. मेन कॉन्क्रीटच्या रस्त्याला साईड गटरच काढलेली नाहीयेत. काही काही ठिकाणी आता एक जेसीबी लावला तरी इथल्या येड्या बाबळी घाण काढता येईल. तुम्ही इलेक्शनला उभं राहिलं तर किती खर्च करता ते तुम्हाला माहिती, परंतु आपलं बीड शहर आहे, आपलं परळी आहे, आपलं गेवराई आहे, आपलं आष्टी पाटोदा शिरूर आहे, आपलं माजलगाव आहे, आपलं वडवणी आहे, हे आपलेपणाचे मनामध्ये येत नाही. आणि त्याच्यातनं ईर्ष्या लाव ना की बाबा परळीच्या जास्त चांगलं काम होतंय का बीड शहरातलं होतंय, गेवराईचं होतंय, आष्टी पाटोदा का माजलगावचं होतंय का केजचं होतंय, आंबेजोगाईचं होतंय. अशा चांगल्या प्रकारच्या स्पर्धा, कुणा कुठं कामाची क्वालिटी चांगली आहे, कुठं काय आहे. आणि बरेच जण आता काय व्हायला लागलंय, आता सत्ता आली आमच्याकडे पाच वर्षाकरता, लोकांना कळलेलं आहे. हौसे नवसे गवसे आता मला येऊन फार भेटायला लागले. लोकसभेला तिसरीकडे होते, विधानसभेला चौथीकडे होते. नाही तुमच्याच अरे मग तिथे तेव्हा कुठे गेला होता यायला माझा आहे तर नाही दादा मी युतीचा आहे. हा मग युतीच्या वेळेस उमेदवाराला विरोध का केला? हे असं चालणार नाही. काही दिवस तुमचं वागणं बोलणं अशांचं मी बघेन, खरंच दुरुस्त होत आहेत का? कारण सरडा कसा रंग बदलतोय तसे काही एक जमात असते, सगळीकडे असते, माझ्याकडे पण आहे. ही जरूर उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा, आज कुठं उगवलं इकडं, तसलं चालणार नाही. मी स्पष्टपणे सांगतोय, आता राजेश्वर मी तुझ्या देखत सांगतोय, लोकप्रतिनिधींच्या देखत सांगतोय, उद्याच्याला परत कुणी आलं नाही दादा एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस पांघरून आला, पांघरून फाटून गेले माझं, एवढ्या वेळेस पदरात या पदरच राहिला नाही आम्हाला. असलं अजिबात चालणार नाही. तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना पण खाली सांगा, नको बाबा आता उगीच आपलं सुतासारखं सरळ वागूया, चांगलं वागा, मी तुमच्या मागं पूर्ण ताकद उभी करीन, तुम्हाला कुणाला वाऱ्यावर सोडणार नाही. पण चुकीचं वागला तर तुम्हाला कारवाई केली जाईल. तुमच्यावर जे काही जे नियम आहेत त्या पद्धतीनं कलम लावली जातील. सातत्य ते राहिलं तर मकोका पण लावला जाईल, कारण तीन चार केसेस एखाद्याच्यावर लागल्या, चार एक गंभीर स्वरूपात तर ते ते होतं. बाहेरचे गुंतवणूक करायला विंडमिलवाले येत आहेत, त्यांना जर कुणी खंडणी मागितली, इथं नाही तिथं नाही, हे कुठं सरकारच्या रस्ते रस्ते अडवलेले पण चालणार नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी चालणार नाही. हे मी मुद्दाम सुरुवातीला सांगतो, मला खरं तर वेळ झालेला आहे.